नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024, विधानसभेच्या निवडणुका पूर्ण झाल्यात. आपलं आता पुढचं काय, अनेकांनी प्रश्न विचारला होता लोकसभेच्या अनुषंगाने. तर मी लोकसभेच्या वेळेस प्रचंड मेहनत केली होती. मित्रांनो, इथं दोन गोष्टी मला सांगायला आवडेल. मी आजपर्यंत स्वतःसाठी जेव्हा निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला त्यावेळेस मी केलेले कॅल्क्युलेशन बरोबर बसत गेले. सर्वप्रथम 2020 साली ज्यावेळेस आपण पदवीधरबद्दल विचार केला होता तर पदवीधरमध्ये आपण 65,000ची नोंदणी केली होती. त्यावेळेस मला असं लक्षात आलं होतं की 65,000ची नोंदणी ही आपल्याला अपक्ष उभं राहण्यासाठी पूर्ण नाही. जर पक्षाने तिकीट दिलं आणि 65,000ची आपली नोंदणी, पक्षाची रचना या दोघांचा विचार करता आपण निवडून येऊ शकतो. झालंही तसंच, 65,000ची आपली नोंदणी होती, ज्याच्यात जवळपास 35-40 हजार लोकांनी मतदान देखील केलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पहिल्या पसंतीची 72,000 एवढी मतही पडली होती, परंतु त्यानंतरही आपला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार त्यावेळेस पडला. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आता पुणे लोकसभेसाठी मी तयारी केली होती त्यावेळेसही माझा एक अंदाज होता की रवींद्र धंगेकर यांना 4,56,000 मतं पडतील. झालेही तसंच, काँग्रेसच्या उमेदवाराला 4,61,000 मते पडली होती. हे माझ्या काही व्हिडिओजमध्येही तुम्हाला दिसत, आधीचे व्हिडिओज जर काढून बघितले तर त्याच्यामध्ये या फिगर्स तुम्हाला दिसू शकतात. माझं टार्गेट 4,70,000 क्रॉस करणं होतं, तेवढं क्रॉस करण्याचा कॉन्फिडन्स माझ्याकडे नव्हता. त्या अनुषंगाने मी लोकसभा निवडणूक पण न लढवण्याचा निर्णय घेतला होता. मित्रांनो, लक्षात घ्या, कुठलीही निवडणूक ही फक्त लढवायची म्हणून लढवायची नाहीये, तर ती जिंकण्यासाठी लढवायची. अनेकांचा चा प्रश्न होता की आता भविष्याचं काय, आता पुढची स्टेप काय, आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर मी कुठल्याही प्रकारे रस दाखवला नाही, कुठेही तिकीट मागितलं नाही अथवा काही नाही. त्याच्या मागचं कारण होतं, मला जर निवडून जायचं होतं तर एक तर पदवीधरसाठी अथवा पुणे लोकसभेसाठी, हा दोनच पर्याय माझ्या डोळ्यासमोर असल्यामुळे मी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रस घेतला नाही. आपली पुढची दिशा काय असणार आहे हे उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.